आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह १ सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, 1 ते 20 या संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. या ठिकाणी मी 1 ते 20 पर्यंतच्या संख्या लिहिलेल्या आहेत. आता या संख्यांना रोमन संख्या चिन्हे वापरून लिहायचे आहेत. 1 या संख्येसाठी आय लिहितात, 2साठी 2 वेळा आय, 3 या संख्येसाठी 3 वेळा आय लिहितात, 4साठी I V लिहायचं, 5साठी फक्त व्ही लिहायचं, 6च्या पुढे व्ही I, 7साठी VII, 8साठी VIII म्हणजे व्हीच्या पुढे 3 वेळा आय, 9साठी IX, 10साठी एक्स, 11साठी XI, 12साठी XII, 13साठी XIII म्हणजे एक्स नंतर 3 वेळा आय, 14साठी XIV, 15साठी XV, 16साठी XVI, 17साठी XVII, 18साठी XV आणि 3 वेळा आय, 19साठी XIX आणि 20साठी XX. आता या व्यतिरिक्त 50, 100, 500 आणि 1000 या संख्यांसाठी सुद्धा रोमन संख्या चिन्हे वापरायचे असतात. मग 50साठी एल वापरतात, 100साठी सी, 500साठी डी ही संख्या वापरतात आणि 1000साठी एम वापरतात. यानंतर प्रश्न दुसरा आहे, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. पहिलं उदाहरण आहे व्ही, व्ही म्हणजेच 5. यानंतर दुसरं उदाहरण आहे VII म्हणजे VII म्हणजे 7. यानंतर तिसरं उदाहरण आहे एक्स, एक्स म्हणजे 10. यानंतर चौथं उदाहरण आहे XIII म्हणजे 13. यानंतर पाचवं उदाहरण आहे XIV, XIV म्हणजे 14. यानंतर सहावं उदाहरण आहे XVI, XVI म्हणजे 16. यानंतर सातवं उदाहरण आहे XVIII म्हणजे 18. यानंतर आठवं उदाहरण आहे IX, IX म्हणजे 9. यानंतर प्रश्न तिसरा आहे, रिकाम्या चौकटी भरा. आपल्याला संख्या आणि रोमन चिन्ह दिलेले आहेत. पहिली संख्या आहे 3, त्यासाठी रोमन संख्या चिन्ह लिहायचं आहे. 3साठी 3 वेळा आय लिहायचं. त्यानंतर रोमन संख्या चिन्ह दिलेलं आहे, संख्या लिहायची आहे VIII म्हणजे 8. त्यानंतर 6साठी रोमन संख्या चिन्ह लिहायचं आहे. 6साठी रोमन संख्या चिन्ह येईल VI. त्यानंतर रोमन संख्या चिन्ह दिलेलं आहे XII, XII म्हणजे 12.
त्यानंतर 15साठी रोमन संख्या चिन्ह लिहायचं आहे. 15साठी XV येईल. त्यानंतर रोमन संख्या चिन्ह दिलेलं आहे, संख्या लिहायची आहे XIX. मग XIX म्हणजे 19. आपला तिसरा प्रश्न सोडवून झालेला आहे. आता आपण चौथा प्रश्न बघू. चौथा प्रश्न आहे, रोमन संख्या चिन्हांचा उपयोग करून संख्या लिहा. पहिलं उदाहरण आहे 9. 9साठी येईल IX. दुसरं आहे 2. 2साठी येणार 2 वेळा I. तिसरं आहे 17. 17साठी येईल XVII. यानंतर चौथं उदाहरण आहे 4. 4साठी येईल IV. यानंतर पाचवं उदाहरण आहे 11. 11साठी येईल XI. यानंतर सहावं उदाहरण आहे 18. 18साठी येईल XV आणि 3 वेळा I. यानंतर प्रश्न पाचवा आहे, पुढे आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्याचिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्याचिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास त्याखाली बरोबर अशी खूण करा, चूक असल्यास चूक अशी खूण करा आणि ती दुरुस्त करून लिहा. तर आपल्याला खाली आंतरराष्ट्रीय अंकात लेखन दिलेलं आहे, रोमन संख्याचिन्हात लेखन दिलेलं आहे आणि आपल्याला चूक का बरोबर ते लिहायचं आहे आणि जर चूक असेल तर ते दुरुस्त करून लिहायचे. पहिली संख्या आहे 4. 4साठी रोमन संख्या चिन्हात 4 वेळा आय दिलेला आहे, पण 4साठी 4 वेळा आय लिहित नाहीत तर IV लिहितात, म्हणजे हे चूक आहे. आता आपल्याला हे दुरुस्त करून लिहायचं आहे. मग 4साठी IV लिहायचं. त्यानंतर दुसरी संख्या आहे 6. 6साठी VI दिलेला आहे, म्हणजे हे बरोबर आहे. त्यानंतर आहे 8. 8साठी IIX दिलेला आहे, हे चूक आहे. 8साठी VIII लिहितात, म्हणजे V आणि 3 वेळा आय. मग चूक आपण दुरुस्त करून लिहू. त्यानंतर आहे 16. XVI दिलेला आहे, म्हणजे 16साठी हे बरोबर आहे. त्यानंतर आहे 15. 15साठी VVV दिलेला आहे, पण 15साठी XV वापरतात, म्हणजे हे चूक आहे. चूक आहे, मग ते आपण दुरुस्त करून लिहू. 15साठी XV लिहितात. आपला उदाहरण संग्रह 1 सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.